जत, जिल्हा सांगली येथे श्री गणेश करिअर अकॅडमीच्या वतीने मार्गदर्शनपर व्याख्यान. जत येथे श्री गणेश करिअर अकॅडमी जत यांच्या वतीने यशाचा पासवर्ड देणारं, हरलेल्यांना जिंकणारे प्रबोधनात्मक व्याख्यान आयोजित केले असून हे व्याख्यान विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, सलगर, तालुका मंगळवेढा येथील प्राध्यापक विश्वनाथ ढेपे हे देणार आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जतचे माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांच्यासह जतचे DYSP माननीय सुनील साळुंके, PSI Vishwambhar Pote, तिप्पेळीचे माजी सरपंच माननीय प्रतापराव शिंदे, जत येथे माऊली फाउंडेशनचे अध्यक्ष दिनकर पतंगे, विद्यामंदिर हायस्कूल ज्युनियर कॉलेज सलगरचे विठोबा आलदर, महांकाली अभ्यासिका जतचे तानाजी पाटील, OBC VJNT बहुजन परिषदेचे जत तालुका अध्यक्ष भारत क्षीरसागर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून उद्या शनिवार दिनांक 2/8/2025 रोजी सकाळी 11:30 वाजता हे व्याख्यान आयोजित करण्यात आले असून छत्रपती संभाजी महाराज चौक, जत येथील या ठिकाणी हे व्याख्यान आयोजित केल्याची माहिती संस्थापक श्री गणेश करिअर अकॅडमीचे माननीय गणेश गारळे यांनी दिली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.